नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री तनुश्री दत्ताने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओत तिने आपल्याच घरात कशाप्रकारे आपला छळ होत आहे याबाबत माहिती दिली आहे. सर्व प्रकार सांगत असताना तनुश्री दत्ता ओक्साबोक्शी रडत असल्याचं दिसत आहे. रडत रडत तनुश्रीने अभिनेता नाना पाटेकर यांच्यावर पुन्हा एकदा गंभीर आरोप केले आहेत. अभिनेत्री तनुश्री दत्ताने मंगळवारी रात्री सोशल मीडियावर एक धक्कादायक व्हिडिओ शेअर केला आहे. इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये अभिनेत्री रडताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये ती म्हणते की गेल्या अनेक वर्षांपासून तिच्याच घरात शोषण होत आहे. आता या सगळ्याला कंटाळून तिने काल पोलिसांना फोन करून तक्रार केली आहे. व्हिडिओमध्ये तनुश्रीने सांगितलं की ती पोलीस स्टेशनमध्ये जाऊन योग्य पद्धतीने तक्रार दाखल करेल. गेल्या 4-5 वर्षात मला इतका त्रास दिला जात आहे की माझी तब्येत बिघडली आहे. मी कोणतेही काम करू शकत नाही. मी माझ्या घरात नोकर ठेवू शकत नाही, कारण त्यांना जासूसी करण्यासाठी नोकर ठेवले आहेत. कारण त्यांनी जासूसी करण्यासाठी नोकर ठेवले आहेत. मला माझे सर्व काम स्वतः करावे लागतात. लोक माझ्या दाराबाहेर येतात. तनुश्रीने हे स्पष्ट केलेलं नाही की ते लोक कोण आहेत आणि ती कोणाबद्दल बोलत आहे. पण एका वृत्तवाहिनीला दिलेल्या प्रतिक्रियेत तनुश्रीने अभिनेता नाना पाटेकर यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. माझे काम सुरू असेल तर ते काम खराब केले जाते. माझ्या घरी असलेली मेड मला जेवणात असे काही मिसळून देत असते ज्यामुळे माझी तब्येत खूप बिघडली होती. 12 ते 16 तास मला शुद्ध नसते. यानंतर मी 2020 मध्ये उज्जैनला गेली होती तेव्हा माझा अपघात झाला. अपघात कशामुळे झाला तर मी ज्या रिक्षाने प्रवास करत होते त्या गाडीचा ब्रेक कापले होते. असे 2 वेळा झाले. माझा पाठलाग होत असे आणि त्यामुळे मी कोणत्या हॉटेलमध्ये वास्तव्यास आहे, कोणत्या फ्लाईटने आली हे सर्व त्यांना माहीत होत असे. इतकेच नाही तर माझ्या घराची चावी कोणीतरी मिळवली होती. माझ्या घरात प्रवेश करून जेवणात मिसळले जात असे. तनुश्रीने म्हटलं आहे की 2018 नंतर या सर्व घटना माझ्यासोबत सुरू झाल्या. त्याच्यापूर्वी माझा कोणताही अपघात झाला नव्हता. 2018 मध्ये मी नाना पाटेकर यांच्यावर आरोप केले होते आणि त्यांचे हे सर्व कनेक्शन मी बसवत आहे. ज्यांना ज्यांना ही माहिती मिळत आहे की मला त्रास दिला जात आहे ते सर्वही असेच कनेक्शन लावत आहेत. नाना पाटेकर एकटा नाहीये, बॉलिवूडमध्ये एक माफिया गँग आहे जे असे कृत्य करतात. अभिनेता सुशांत सिंग राजपूत याच्यासोबत जे जे झाले तसेच माझ्यासोबत सुरू आहे. फरक केवळ इतकाच की सुशांत या जगात नाहीये आणि मी अद्याप आहे. मलाही त्याचप्रमाणे त्रास दिला जात आहे, पण मी आपले संतुलन गमावले नाही, असे तनुश्री यावेळी म्हणाली आहे.